Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विदर्भ स्पेशल कडी गोळे. घराघरात थोडीफार पद्धत बदलते, पण एखाद वेळेस काय होतं, वडे थोडेसे घट्ट होतात, मग ते अजूनच कढीमध्ये कडक असे होतात. तर आज आपण इथे वडेही कडक होणार नाहीत आणि कढीही अगदी खमंग रुचकर अशी लागेल. चला तर मग कडी गोळे बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कढी गोळ्यासाठीची डाळ भिजवून घेऊयात. यासाठी मी इथे दोन प्रकारच्या डाळी घेतलीत, एक चणा डाळ आणि एक तूर डाळ. तूर डाळ इथे चणा डाळीपेक्षा कमी घेतली, एक पाव वाटी एवढी तूर डाळ आहे आणि अर्धी वाटी एवढी चणा डाळ. तर आता तूर डाळ आणि चणा डाळ मिक्स करून घेऊयात. तूर डाळीमुळे वडे थोडेसे नरम असे होतात, अगदी घट्ट किंवा कडक होत नाही. तर दोघी डाळी मिक्स करून घेतल्या, निवडून घेतल्या. आता डाळ आपण भिजवायला घालूयात. त्याआधी एका खोलगट भांड्यामध्ये सर्व डाळ धुवून घेऊयात. पाणी घालून अशी चोळून चोळून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी या डाळी धुवून घेऊयात. हवं तर तुम्ही एक डाळ घेऊ शकता, चणा डाळ, पण थोडीशी तुवर डाळ घातल्यामुळे काय होतं की वडेही मग थोडेसे नरम असे होतात, नाहीतर मग खूप घट्ट झाल्यावर कडक होतात. तर आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी मी ही डाळ धुवून घेतली. आता यावर झाकण ठेवून एक तीन ते चार तास किंवा चार ते पाच तास भिजू देऊ शकतात. वेळ नसेल दोन तास भिजली तरी काही हरकत नाही. आता दोघंही डाळी मस्त अशा भिजल्या आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता इथे दोन तास एवढे झाले आहेत. तर मस्त आपले हे डाळी भिजून गेले आहेत. आता डाळीतलं पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ वाटून घेऊयात. तर इथे मी दोन भागांमध्ये डाळ वाटणार आहे. मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही एकाच बॅचमध्ये सर्व दळून घेऊ शकता. तर इथे डाळही जास्त आहे म्हणून मी एक दोन बॅचमध्ये वाटणार आहे. आणि यात काही मसाले घालूयात. एक चार ते पाच हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा लसण पाकळ्या, मुठभर अशी कोथिंबीर. थोडं थोडं पाणी करून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे मी दोन बॅचमध्ये ही दळून घेतली. तर हे पहा, अशी ही सर्व डाळ वाटून घेऊयात आणि हिरवी मिरची, आले लसूण सर्व यात मस्त वाटलेलं मिक्स करून घेऊयात. आता मिक्स झाल्यानंतर यात घालूया पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर अगदी चिमूटभर हिंग, सोबतच घालूया चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर आता यात घालूया दोन चमचा एवढे बेसन पीठ, चणा डाळीचे पीठ, म्हणजे याने वडे अगदीच लदलदीत नाही होणार. त्यानंतर यात घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि सर्व हे आता एकजीव करून घेऊयात. आपण डाळ दळतानाही थोडीशी कोथिंबीर वाटून घेतली होती आणि वरूनही बारीक अशी चिरलेली कोथिंबीर घालायची. वडेही मग मस्त असे स्वाद लागतात. आता सर्व मिक्स झाल्यावर आता यात अजून थोडंसं वरून घालूयात पोहे खाण्याचे एक चमचा एवढे तेल आणि तेलही यात सर्व मिसळून घेऊयात.
हे मिसळून घेतल्यानंतर आता हे मिश्रण थोडंसं बाजूला ठेवूयात किंवा तुम्ही वडे बनवूनही ठेवू शकता. तर मी लागते वेळीच कढीला उकळी आली की तेव्हा वडे सोडून घेणार आहे म्हणून थोडंसं बाजूला ठेवलं आणि आता कढीची तयारी करूयात. खलबत्त्यामध्ये अर्धा इंच आलं, चार ते पाच हिरवी मिरची, पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या, आले मिरचीचा ठेचा करून घेतला. इथे हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. आता एका भांड्यामध्ये मी एक वाटी भरून दही घेतलं. एक वाटी गच्च भरून दही थोडंसं फेटल्यानंतर यात घालूया एक ते दीड चमचा एवढे चणा डाळीचे पीठ, बेसन पीठ. अगदी थोडंच असं बेसन घालायचं आणि पातळसर कढी बनवायची आहे, कारण आपण वडेही यात सोडणार आहोत म्हणून अगदी थोडंसंच बेसन घालायचं आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात. तर एक गच्च भरलेल्या वाटी दही दह्यासाठी इथे मी एक चमचा एवढे बेसन वापरले, एक ते दीड चमचा एवढे, आणि सर्व हे चांगलं फेटून घेतलं. चांगलं फेटल्यानंतर आता यात पाणी घालूयात आणि पाणी घालून अजून हे मस्त असं एकसारखं फेटून घेऊयात. अगदी चांगलं घुसळून घुसळून घ्यायचं हे आणि मस्त असं घुसळल्यावर आता कढी बनवायला घेऊयात. अजून आपण यात पाणी ॲडच करणार आहोत, पण थोडंसं असं पातळसर हे मिश्रण करून ठेवलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात मोठा पाव चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया एक चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर आता घालूया एक ते दीड चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर घालूया मिरची लसूणचा ठेचा, सोबतच कढीपत्त्याची पानं आणि मध्यम ते मंद आचेवर हे चांगलं परतवून परतवून घेऊयात. लसूण मस्त लालसर आणि खरपूस होईपर्यंत मस्त ही फोडणी चरचरीत अशी करायची. परतवून परतवून घ्यायचं चांगलं आणि चांगली चरचरीत फोडणी झाली की आता यात घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी हळद घालूयात. एक पाव चमचा एवढी हळद घालून हे पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊयात. गॅस मी आता मंद आचेवर केला आहे. फोडणी मस्त चरचरीत अशी झाली, लालसर असा लसूण झाला आणि गॅस थोडासा मंद आचेवर करून यात घालूया आता फेटलेले मिश्रण. आणि गॅस आता अजिबात मोठ्या किंवा मध्यम आचेवर करायचा नाही, तर मंदच आचेवर ठेवायचा मिश्रण घातल्यावरही, आणि मंद आचेवरच हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता यात जेवढी आपल्याला कढी हवी तेवढं यात पाणी घालूयात आणि वाढवून घेऊयात. ज्या भांड्यात मी दही आणि बेसन फेटून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून अजून जेवढी कढी हवी होती तेवढं पाणी घालून वाढवून घेतली. कढी थोडीशी पातळसरच ठेवायची. आपण गोळे घातल्यावर अजूनच कढी मग घट्टसर होते.
तर हवी होती तेवढं पाणी घालून कढी वाढवून घेतली. आता एकदा ढवळून घेऊयात. गॅस अजूनसुद्धा मोठ्या आचेवर केला नाही, उकळी येईपर्यंत मंद आचेवरच ठेवायचा आणि मग नंतर मोठ्या आचेवर गॅस करायचा आणि उकळी येईपर्यंत एकसारखी कढी ढवळतच राहायची आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी खळखळ उकळी आली. गॅस मी मोठ्या आचेवर केला आणि चांगली मस्त खळखळ उकळी आली की तेव्हा यात घालायचं चवीनुसार मीठ, म्हणजे कढी अगदी फुटत नाही आणि एकसंध अशी कढी होते. म्हणून कढीला थोडीशी उकळी यायला लागली की तेव्हाच गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि मग चवीनुसार मीठ घालायचे. आता पुन्हा अजून मोठ्या आचेवरच गॅस ठेवला आहे आणि चांगलीच कढी खळखळ उकळायला लागली की मग यात गोळे सोडून घेऊयात. तर हवे तेवढे लहान मोठ्या आकाराचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोळे सोडून घेऊ शकता. तर हे पहा, या पद्धतीने मी पटपट असे गोळे सोडून घेते. गोळेही पटकन बनवायला होतात, बनवायलाही सोपं होतं आणि वेळही कमी लागतो. म्हणून अशी मोठ्या आचेवर कढी उकळली की पटकन अशी भज्यांसारखे आपण गोलसर असे गोळे सोडू शकतो. अगदी आपण बटाटे वडे सोडतो तसेच हे वडे सोडून घ्यायचे. तर सर्व गोळे या पद्धतीने इथे मी सोडून घेतले, पण अजिबात गॅस मध्यम किंवा मंद आचेवर केले नाही. जोपर्यंत की वडे सर्व सोडून घेत नाही तोपर्यंत मोठ्या आचेवरच गॅस ठेवायचा आणि मोठ्या आचेवरच एखाद मिनटं असंच राहू द्यायचं. मोठ्या आचेवरच गॅस ठेवायचा की असे वडे वरती येईपर्यंत अजिबात गॅस मध्यम मंद आचेवर करायचं नाही आणि तोपर्यंत चमच्याने हलवायचं सुद्धा नाही. तर आता तुम्ही पाहू शकता वडे आपले असे वरती आले आहेत, हे पहा. आता गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा. एकदा आता हे वडे मिसळून घेऊयात, म्हणजे थोडेसे वडे उलटपालटही होतात आणि आतपर्यंत मग शिजले जातात. आता मध्यम आचेवर गॅस केला आणि कढीही आता एकसंध आणि घट्टसर अशी होते. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता आपण पातळसर अशी कढी केली होती आणि आता गोळेही मस्त असे शिजले आहेत. आता सर्व मिसळल्यानंतर आता गॅस पुन्हा मंद आचेवर केला आणि याला एक तडका देऊयात. फोडणी पात्रामध्ये एका कटल्यामध्ये मी पोहे खाण्याचे दोन चमचे एवढे तेल घेतले. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा एवढे जिरे घालूयात. दोन लसणाच्या पाकळ्याची अशी बारीक काप करून घेतली. एक लाल अख्खी सुकी मिरची, चांगला चरचरीत हा तडका आपण ह्या कढीवर घालूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घातली आणि याचबरोबर घालूयात अर्धा ते एक चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड. आता सर्व मिसळल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं घालूयात आणि गरमागरम हा तडका कढीवर सोडूयात. आता मी कढी थोडीशी खाली उतरवून घेतली आणि वरून तडका घातल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून एक मि एक ते दोन मिनटं असंच ठेवायचं. तर तुम्ही पाहू शकता तडक्याचा सर्व स्वाद सुगंध मस्त यात उतरला आहे आणि गरमागरम कढी गोळे सर्व करूयात. खायलाही एवढीच खमंग, टेस्टी आणि रुचकर अशी कढी झाली. अगदी झटपट तयार झाले कढी गोळे. खायलाही तेवढीच टेस्टी अशी कढी लागते. हा तडका मात्र नक्की द्या, या तडक्यामुळे अजूनच मस्त स्वाद येतो कढीला.
आता कढी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतही खूपच मस्त अशी लागते. मी इथे बाजरीची भाकरी बनवून घेतली आणि भातासोबतही अप्रतिम अशी कढी लागते. गरमागरम वाफाळता भात आणि त्यावर गरमागरम कढी गोळे फार अप्रतिम अशी चव लागते. एकदा करून पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन राज्यातील नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.